ए, आले ना सगळे?
हो सर, सगळे आले. तुम्ही करा सर, सुरू करा, शिकवणं सुरू करा.
गण्या, तू शहाणपण नको सांगू. शिकवायचं का काय करायचं ते मग आम्ही पाहिल.
पहा पहा सर, पहा, आमच्या काय बापात चाललं?
तुमच्याच बापाचं चाललं, मा काय नाही. मी शिकवलं नाही शिकवलं तरी मला पगार चालू आहे. आलं का लक्षात? जाऊ दे ते, जाऊ द्या. चला, मी एक प्रश्न करतो. जगात सगळ्यात श्रेष्ठ असं काय आहे? जगात सगळ्यात श्रेष्ठ काय आहे? कोण सांगते? झिंगुट्या, सांग बरं, सगळ्यात श्रेष्ठ काय आहे?
सर, जगात सगळ्यात श्रेष्ठ मास्तर आहे सर, मास्तर.
हे पहा, तू किती मास्तर श्रेष्ठ म्हणला आणि तो किती लाडगोड लावलं आणि किती हरभऱ्याच्या झाडावर चढवलं तर तुला घटक चाचणी जास्त मार्क पडणार नाहीत. जेवढं तो लिहिलं ते आणि जेवढं खरं लिहिलं, जे उत्तर बरोबर असेल त्याचेच मार्क पडतील. हां, बाकी तू मास्तर सर्वश्रेष्ठ, मास्तर असन, मास्तर तसं जरी काही जरी म्हणला तरी त्यांना काही फरक पडणार नाही. बरं, समजा तो म्हणणं खरं आहे, पण मला एक सांग, मास्तर कसा काय सर्वश्रेष्ठ?
सर, मास्तर अं, सर्वश्रेष्ठ याच्यासाठी की सर, आपले आईवडील आपल्याला जन्म देतात, आपल्याला पालन पोषण करतात, परंतु आपल्यावर संस्कार टाकण्याचं काम मास्तरच करते सर. हां, आणि आपल्याला घडवायचं बिघडवायचं काम मास्तरच करते सर. आणि सरासरी मास्तर लेकरायला बिघडवत नाही सर, घडवतेच, लेकराचं भविष्य घडवतेच. आई वडील काय सर, पुस्तकं घेऊन देतील, वह्या घेऊन देतील, पेन घेऊन देतील, भारीचं दप्तर घेऊन देतील, पाटी पुस्तक सगळं घेऊन देतील, पण अभ्यास कसा करायचा, जीवनात कसं वागायचं, काय काय करावं, काय काय करू नये, कोणते मित्र असावं, कोणासोबत मैत्री करू नये, हे सगळं शिकवणारा सर मास्तर. हां, आणि म्हणून माझ्या मते सर मास्तर सर्वश्रेष्ठ आहे.
बरं, मास्तर सर्वश्रेष्ठ आहे. हां, तुझ्या मते काय सर्वश्रेष्ठ आहे रे राजू?
सर, माझ्या मते सर्वश्रेष्ठ शिक्षण आहे सर. हां, कारण शिक्षण जर नसलं ते माणूस किती श्रीमंत असला, किती दिसायला सुंदर असला तरी त्याला काही किंमत उरत नाही सर. हां, शिक्षण नसल्यावर म्हणतात ना ते काला अक्षर भैस बराबर. त्याच्यामुळं सगळ्यात श्रेष्ठ माणसाला आयुष्यात शिक्षण महत्त्वाचं आहे सर. तो जेवढा शिकेल, जेवढा वाचेल, तेवढा टिकेल सर या जग जगामध्ये. हां सर.
बरं, तू सांग प्रीती, जगात सर्वात श्रेष्ठ काय आहे?
सर, अं, जगात सर्वात श्रेष्ठ माझ्या मते पण शिक्षण आहे सर. हां, शिक्षण असेल तर अं, तुम्हाला सगळे मान देतील सर. पैसा असून काही फायदा नाही. तुम्ही चांगल्या पदावर अं, काम केलं तुम्हाला पगार मिळेल सर. त्याच्यामुळे माझ्या मते शिक्षण श्रेष्ठ सर.
बरं, अं, जगात सर्वात श्रेष्ठ काय आहे बंट्या? सांग बरं, सगळ्यात श्रेष्ठ जगात काय आहे?
सर,
अं, जगात सर जगात सर्वश्रेष्ठ पाणी सर.
कसं काय बाळा, जगात सर्वश्रेष्ठ पाणी कसं काय?
सर जगात जर पाणी असलं तर आपण ते ओतून गिलासात घेऊ शकतो सर, है का नाही? त्याच्यामुळे जगात सर्वश्रेष्ठ पाणी सर.
अरे वानेर तोंड्या, ते पाण्याचा जग नाही म्हणालो मी, स्टीलचा पितळेचा ते जग नाही. जग म्हणजे ही पृथ्वी. पृथ्वीवर सर्वश्रेष्ठ असं काय आहे? हां, म्हणजे तुझ्या मते, आता प्रत्येकानं प्रत्येकाचं सांगितलं, तुझ्या मते काय श्रेष्ठ आहे?
अं, जगात सर्वश्रेष्ठ असं अं, जगात अं, जगात सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ जगात काय आहे तुमचा प्रश्न आहे नाही का? अं, जगात
अरे लवकर सांग, इथं काही मुक्काम नाही करायचा. शाळा सुटली की आपल्या सगळ्या घराकडे जायचं. हां, दोन मिनिटाचं काम आहे. जगात सर्वश्रेष्ठ काय आहे तुझ्या नजरेत? काय सर्वश्रेष्ठ आहे?
अं, जगात सर्वश्रेष्ठ सर जगात सर्वश्रेष्ठ बापू आहेत सर, बापू.
बापू म्हणजे तू तुझ्या आजोबावर जीवापाड प्रेम करतो समजा. वा वा वा, छान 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 छान.
नाही सर, ते बापू नाही सर.
मग कोणते बापू? आईचे वडील का? आईचे वडील सर्वश्रेष्ठ?
अहो सर नाही ना, ते बापू नाही ना, दुसरे बापू.
दुसरे बापू म्हणजे वडिलाचे वडील.
अहो सर ते बी नाही ना, दुसरे बापू श्रेष्ठ.
अरे वानेर तोंड्या, सरळ सरळ सांग ना स्पष्टपणे कोणते बापू श्रेष्ठ ते.
सर जगात सर्वश्रेष्ठ गांधीजी बापू.
वा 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 वा, म्हणजे बापूजीचं तू पुस्तक वाचलं समजा, म्हणजे बापूजी वाचले तू. वा वा, छान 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 छान. आणि स्वातंत्र्य लढ्यातलं बापूजीचं कार्य, त्याच्यानंतर बापूजीनं गोरगरिबासाठी काय केलं, हे सगळं तू बापूजीचं वाचलं समजा. बरं, कसं काय श्रेष्ठ मला सांग बरं बाबा.
अहो सर ते बापूजी नाही ना.
अरे तू आत्ताच म्हणला ना गांधीजी बापू.
हो सर गांधीजी बापूच, पण मी गांधीजी बापू वाचले नाही आणि मी पाहिले नाही. आलं का लक्षात? हा, गांधीजी बापू म्हणजे नोटेवरचे गांधीजी बापू जगात सर्वात श्रेष्ठ. हा, ते असले की सर कोणत्याच गोष्टीची आपल्याला गरज पडत नाही. बापूजी दिले सामान घेतलं, बापूजी दिले विमान घेतलं, बापूजी दिले जमीन घेतली. म्हणजे बापूजी खिशात असले की सर काहीच अडवायचं काम नाही. त्याच्यामुळे सगळ्यात श्रेष्ठ सर बापूजी.
अरे बाबा, सगळ्याच गोष्टी पैशानं होत नसतात. आलं का लक्षात? प्रत्येक गोष्टीला पैसा लागते का?
सर प्रत्येक गोष्टीला पैसा लागत नाही, पण प्रत्येक गोष्टीला पैसाच लागतो सर. आलं का लक्षात सर? आता मला सांगा, एखादं गरीब लेकरू असलं आणि ते किती हुशार असलं, समजा त्याची इच्छा जर शाळेत शिकायची म्हणजे शहरातल्या शाळेत शिकायची असली तर त्याला शिकता येते का? नाही. त्याला चांगले चांगले कपडे घालावे लागतात, त्याला घालता येते का? नाही. त्याला चांगले चांगले खावं वाटते, त्याला खाता येते का? नाही. त्याला चांगले चांगले राहावं वाटते, त्याला राहता येते का? नाही. म्हणजे बापूजी महत्वाचे आहेत का सर? तुम्ही काय म्हणता बापूजी महत्वाचे नाही? आता तुम्ही पण काम करायला ते का फुकट करायला का सर? बापूजीसाठीच करायला सर. तुम्हाला माहिती आहे दर महिन्याला मरणाचे बापूजी येतात आणि आपल्याला ताण नाही.
नाही नाही, तू हे काय मला पटलं नाही. नाही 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 नाही.
सर मी तुम्हाला पटवून देतो, एक उदाहरण सांगतो. आमचा एक दुकानदार मित्र आहे, बरोबर आहे? हा, आम्ही एक दिवस असाच गण्या मी ते दुकानदार मित्र आम्ही बसलो होतो. बसलेला असताना आमचा विषय निघाला काय श्रेष्ठ? ते म्हणला माणुसकी. आता आम्ही म्हणलं पैसा श्रेष्ठ. ते काय माणुसकी सोडायला तयार नव्हता आणि आम्ही काय पैसा सोडायला तयार नव्हतो. हा, आता आम्हाला माहित होतं पैसा श्रेष्ठ आहे, पण ते म्हणे नाही नाही माणुसकी श्रेष्ठ आहे. म्हणलं बरं. आम्ही तिथून उठलो. एक दिवस मी गण्या पळत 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 त्याच्या दुकानावर गेलो. दुकानावर गेल्यावर त्याला म्हणलं पटकन हजार रुपये दे बरं. ते म्हणे काय काम आहे? म्हणलं हजार रुपये दे, माझी आई बिमार आहे असं म्हणलं सर त्याला. ते हसलं सर, हसलं म्हणे अरे नेमके व्यापाऱ्याला दिले म्हणे, तांदूळवाल्या व्यापाऱ्याला दिले, साखरेवाल्याला दिले, याला दिले, त्याला दिले, गोड तेलवाला आलं तर त्याला दिले, असं झालं तसं झालं सांगू लागलं. मग आम्ही दोघंही हसलो. मग ते म्हणे काय झालं हसायची, तर आई बिमार आहे, तू आता म्हणजे नाराज राहायला पाहिजे, तू हसायला काऊन? अरे म्हणलं मला पैशाची गरज नाही, माझी आई काही बिमार नाही, मी फक्त तुझी परीक्षा पाहत होतो. ते म्हणे कसं काय? मी म्हणलं त्या दिवशी तू काय म्हणला माणुसकी श्रेष्ठ, मग माणुसकीच्या नात्यानं तू आम्हाला हजार रुपये दिले का? आता तुझा गल्ला उघड बरं म्हणलं, त्या गल्ल्यात जर पैसे जर नसतील तर आयुष्यभर त्या कामाला राहतो म्हणजे फुकट. मग त्याने एवढंसं तोंड केलं. मग मला सांगा सर, या जगात पैसा श्रेष्ठ नाही तर काय श्रेष्ठ आहे? आ
अरे बाबा, पैसा श्रेष्ठ आहेच, पण सगळ्याच ठिकाणी पैसा श्रेष्ठ नाही ना. काही ठिकाणी माणुसकी श्रेष्ठ असते.
सर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, सगळ्याच ठिकाणी पैसा श्रेष्ठ नाही, पण सगळ्याच ठिकाणी पैसा श्रेष्ठ आहे.
बरं बाबा, हां चाल गण्या, काय श्रेष्ठ सांग बरं बाबा.
सर माझ्या मते सगळ्यात श्रेष्ठ आई. हां सर, आई सगळ्यात श्रेष्ठ सर.
कसं काय बाबा, आई सगळ्यात श्रेष्ठ कशी काय?
सर आपलं लेकरू कसंही असू द्या सर, काळा असू द्या, बेंद्रा असू द्या, उंदरा असू द्या, चपटा असू द्या, नकटा असू द्या, दिसाय चांगला असू द्या, दिसाय चांगला नसू द्या, खोडकर असू द्या, लंगडा असू द्या, लुळा असू द्या, आंधळा असू द्या, काही असू द्या सर, पण आपल्या आईची माया लेकरावरची कमी नसते सर. एखाद्या आईला जर दोन लेकरं असले आणि एक चांगलं असलं आणि दिसाय कुरूप असलं तर आई साग दोन्ही लेकरांना सारखीच माया लावते सर. म्हणून आई श्रेष्ठ सर. आणि आईसारखं ज दैवत या जगात तरी शोधून सापडणार नाही सर. तुम्हाला माहिती आहे का सर, परमेश्वरानं आता हे सगळे आपण जे हो, आपण सगळे देवाचे लेकरं हो, आणि देव प्रत्येकाला भेटू शकतो का? नाही. देव प्रत्येकाची काळजी घेऊ शकतो का? नाही. देव प्रत्येकाला जे जे पाहिजे ते पुरवू शकतो का? नाही. म्हणून मग काय केलं सर, देवानं आईची निर्मिती केली. आई म्हणजे देव आणि देव म्हणजेच आई. एकदा महादेव पार्वतीनं काय केलं सर, गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचे जे भाऊ होते कार्तिक स्वामी, त्यांना सांगितलं की जा पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा मारून या, बरोबर आहे. असं सांगितल्यावर कार्तिक स्वामी पळाले पळाले आणि ते पृथ्वीची प्रदक्षिणा मारायसाठी गेले, परंतु गणपती बाप्पा तिथेच थांबले. मग थांबल्यावर प्रश्न झाला, प्रश्न केला महादेवानं गणपती बाप्पाला की बाबा तू काहून नाही पळाला? की लगेच देवानं काय, गणपती बाप्पानं काय केलं, आपली आई जे बसलेली होती पार्वती माता, तिचे तीन चक्कर लावले. लावल्याच्या नंतर ते तिथेच थांबले. इकडं कार्तिक आला, कार्तिक स्वामी आले चक्कर मारून पृथ्वीले. मग विचारलं, बाबा तू कसं काय आईला हे मारलं, म्हणजे आईला कसं काय प्रदक्षिणा घातली, तू तर जगाला प्रदक्षिणा घालायला सांगितली होती. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले, आई आईच माझ्यासाठी जग आहे. आलं का लक्षात? म्हणून सगळ्यात सर्वश्रेष्ठ माझ्या मते नाही पैसा, ना बापूजी, ना दुसरं काही, ना काही, फक्त सर्वश्रेष्ठ जगात अशी असणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आपली आई.
वा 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 गणेशराव, एक नंबर उत्तर दिलं तुम्ही.
पण सर त्यालाही काही मूर्ख लेकरं अपवाद येतं सर. ज्या आईनं, ज्या वडिलानं आपल्याला जन्म दिला, आपल्यासाठी रात दिवस जागरण केलं, कष्ट केले, पायात काटे मोडस्तोवर शेतात काम केलं, घाम गाळला, आपण मोठं व्हावं, आपलं चांगलं व्हावं, ह्या ज्या आईवडिलाला वाटते सर, मोठं झाल्यावर तेच लेकरं लग्न झालं की आईवडिलाला वेगळं टाकून देतात सर, आईवडिलाला अनाथ आश्रमात टाकतात सर, आईवडिलाला समजा त्या त्यांची सोय घेत नाही तर त्यांना काय पाहिजे काय नाही पाहिजे ते पाहत नाही तर, असे मूर्ख लेकरं असतात सर काय काय. हां
बरं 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 प्रीती, तुझ्या मनानं काय सर्वश्रेष्ठ?
सर, माझ्या मनाने सुद्धा आईवडील सर्वश्रेष्ठ सर.
बरं बरं तू सांग रे चिंट्या, तुझ्या मनानं काय सर्वश्रेष्ठ?
सर माझ्या मनानं सर गुलाबजामुन सर्वश्रेष्ठ सर, गुलाबजामुन.
बाबा कसं काय गुलाबजामुन सर्वश्रेष्ठ?
सर एक तर गुलाबजामुन गोड असतात सर, आणि खाताना अशी मजा येते सर. हां, त्यातल्या त्यात जर खव्याचे गुलाबजामुन असले ना सर, पाहायचं कामच नाही.
काही सांगायला का बाई माकड तोंड्या. बबल्या तू सांग काय सर्वश्रेष्ठ?
स- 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 सर म- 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 माझ्या म- मनानं ब- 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 बायको सर्वश्रेष्ठ सर. बायको असल्यावर क- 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 कशाचीच क- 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 कमी प- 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 पडत न- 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 नाही. आ,
बस बस, राहू दे राहू दे, तुझ्या भावना पोहोचल्या, राहू दे. दोन तीन घंटे तू स स स स त त त त करण्यात निघून जातील, राहू दे. तू सांग रे तात्या इंचू, तुझ्या मनानं काय सर्वश्रेष्ठ?
सर माझ्या मनानं सर्वश्रेष्ठ पैसा, संपत्ती, धन दौलत, त्याच्या पुढं काहीच नाही सर. नाही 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 नाही, सर्वश्रेष्ठ म्हणजे फक्त पैसा आणि पैसा, मनी मनी.
अरे बाबा, सर्व सगळ्या जगात सर्वश्रेष्ठ प्रत्येक भौतिक सुखी सुखसुविधा नाही. सग जगात सगळ्यात सर्वश्रेष्ठ असं असेल तर काय? आपले आई वडील, त्याच्यानंतर गुरु.
वा वा, गुरु तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला घालाच लागते सर. हां, गुरु पाहिजेतच, गुरुशिवाय जमतच नाही.
अरे वान्यर तोंड्या, गुरु हे आई वडिला एवढेच लेकरावर संस्कार टाकत असतात. प्रत्येक गुरुला वाटतं आपले लेकरं चांगल्या पदावर जावं, चांगले नोकरी लागावे, त्यांना आयुष्यात चांगलं घडावं, काहीतरी आयुष्यात चांगलं व्हावं, आपलं नाव कमवावं, आपल्या शाळेचं नाव कमवावं, आपल्या आईवडिलाचं नाव कमवावं. आलं का लक्षात?
अहो सर, आई वडील आई वडीलच असतात. आई वडिलाची सर कोणालाच येत नाही. उगाच तुम्ही त्या आई वडिलाच्या लाईनीत जाऊन बसू नका. आलं का लक्षात?
अरे बाबा, आई वडील आणि गुरु हे आपल्या आयुष्यातील सर्वोच्च व्यक्ती. आलं का तुझ्या लक्षात?
सर मान्य आहे, समजा आई वडील आणि गुरु, मग आई वडील जेवढा लाड करतात तेवढे गुरु करतात का?
अरे वा, काहून नाहीत करत? मला एक सांग, फक्त गुरु तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही, काही नाही तर तुम्हाला झपके देतात. बाकी गुरु तुमचं काय काय नुकसान करतात? गुरु तुम तुम्हाला कोणता लाड करत नाही तर?
सर आम्हाला काही खावं वाटलं तर आम्ही आई वडिलाकडे पैसे मागू शकतो. तुम्ही देता का पैसे? हा, तुम्हाला पैसे द्यायचे म्हणले की जीवावर येते. मग तुम्ही कारण सांगताय असं करू नका आणि ते तसं करू नका आणि द्या बरं, द्या मला आज पन्नास रुपये द्या, सगळ्यांनी वडापाव आणतो.
अरे वान्यर तोंड्या, चला पुस्तक काढा. वडापाव खावाटाला मोठा.